हाय फ्रेंड्स, आज आपण ऑनलाईन सातबारा याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर ज्यावेळी आपण वेबसाईटवरून सातबारा डाउनलोड करतो त्यावेळी आपल्याला हा अशा पद्धतीने सातबारा उपलब्ध होतो. तर यामध्ये या ठिकाणी गाव हे ऑप्शन आहे, म्हणजेच आपण कोणत्या गावचा सातबारा काढलेला आहे ती माहिती, त्याच्यानंतर तालुका आणि जिल्हा अशा पद्धतीची माहिती इथं वर दिलेली असते व ज्या दिवशी आपण हा ऑनलाईन सातबारा डाउनलोड करतो त्या ती माहिती, ती तारीख इथं आलेली असते. त्यानंतर तुम खरं तर हा गाव नमुना सात आहे आणि गाव नमुना बारा हा वेगळा असतो. गाव नमुना बारा हा इथं आहे. तर गाव नमुना सात मध्ये ज्याच्या नावावर क्षे शेत आहे त्याची नावे व त्याचे एकूण क्षेत्र किती आहे व त्याचा काही बोजा वगैरे असेल तर ती माहिती व इतर सर्व माहिती ही गाव नमुना सात मध्ये असते. तर गाव नमुना बारा मध्ये त्या क्षेत्रामध्ये किती पीक आहे, जमीन सिंचनाखालील आहे किंवा इतर माहिती म्हणजेच झाडे, विहीर व इतर माहिती ही गाव नमुना बारा मध्ये दिलेली असते. तर या ठिकाणी तुमचा भूमापन क्रमांक म्हणजेच तुमचा गट नंबर दिलेला असतो. या गट नंबरमध्ये तुमचं क्षेत्र किती आहे हे हेक्टर, हेक्टर, आर व चौरस मीटर अशा सिक्वेन्सनुसार हा हे तुमचं क्षेत्र दिलेलं असतं. आता इथं जिरायत आहे ते चाळीस आर आहे, म्हणजेच एक एकर एवढी जमीन ही या गट नंबरला आहे. तर इथं ज्याच्या नावावर ही जमीन आहे त्याची नावे असतात. जर एक नाव असेल तर इथं नाव असतं व हे सामायिक क्षेत्र म्हणजे एकापेक्षा जर जास्त लोकांच्या मध्ये ती जमीन जर वाटलेली असेल, म्हणजे जमीन असेल एक, तर ती सामायिक क्षेत्र असतं. म्हणजेच दोन किंवा तीन नावे असतील आणि त्यांच्या मिळून जर ते क्षेत्र असेल तर ते सामायिक क्षेत्र असतं. आता ह्या ठिकाणी हे सामायिक क्षेत्र दोघांच्या नावावर आहे आणि ते चाळीस गुंठे आहे. इथं त्याचा आकार आहे दिलेला असे आहे आणि या ठिकाणी फेरफार क्रमांक जो आहे तो दिलेला असतो. म्हणजेच एखाद्या वेळेस तुम्हाला एखादं नाव लावायचं असेल तर तुम्हाला किंवा एखादी नवीन नोंद करायची असेल तर तो हा फेरफार क्रमांक असतो. तर आता या ठिकाणी पुन्हा एक जे दिसतं ते प्रलंबित फेरफार क्रमांक, म्हणजेच एखादा तुम्हाला बदल करायचा आहे सातबारामध्ये, सात सातबारामध्ये तर तुम्हाला तसा अर्ज द्यावा लागतो आणि त्यानंतर ही प्रोसेस जी आहे ती चालू आहे आणि म्हणून तुम्हाला हा नंबर दिलेला असतो. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला त्या प्र प्र त्या अधिकाऱ्यांना विचारत बसण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन पाहू शकता की तुमच्या सातबाऱ्यावर प्रोसेस सुरू आहे किंवा नाही हे पाहू शकता. म्हणून हा प्रलंबित फेरफार क्रमांक दिलेला असतो. ही जेव्हा ही ज्या वेळा प्रोसेस पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला हा क्रमांक ह्यामध्ये सातबाऱ्यामध्ये नोंद झालेली दिसेल. आता शे ह्या कॉलममध्ये तुमचा आठ अचा जो नंबर आहे तो नंबर इथे दिलेला असतो. हा नंबर वापरून तुम्ही तुमचा आठ अ ओपन करू शकता. आता दुसरा जो प्रकार आहे, नमुना आहे तो गाव नमुना बारा. ह्या गाव नमुना बारामध्ये तुम्हाला दोन हजार दोन ते दोन हजार तीन या सालापासूनचे पीक पाहणी अहवाल जो आहे तो मिळतो आणि प्रकार कोणता आहे, पिकाचा प्रकार कोणता आहे ती माहिती इथं असते. तर यामध्ये भात किती क्षेत्रात आहे, ऊस किती क्षेत्रात आहे ही माहिती दिलेली असते. विहीर असेल तर विहिरीची नोंद किती क्षेत्रामध्ये आहे ते दिलेले असेल असतं. तर घर असेल तर घराची नोंद कोणत्या क्षेत्रात आहे हे दिलेलं असतं. आता दोन हजार दोन ते दोन हजार तीन पासून ते दोन हजार पंधरा सोळा पर्यंतची माहिती उपलब्ध आहे. पीक पाहणी अहवाल इथं उपलब्ध आहे. लवकरच दोन हजार सोळा सतराचाही अहवाल किंवा इथं नोंद पाहायला मिळेल. अशा पद्धतीची माहिती घेण्यासाठी सबस्क्राईब करा हे चॅनल.